नमस्कार, B10 न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग येथे महिला बचत गटांची सभा उत्साहात, एकाच छताखाली तब्बल 2000 महिला एकत्र. बेडग, तालुका मिरज येथे सांगली जिल्हा परिषद गण बेडग प्रभाग या पंचक्रोशीतील उमेद अंतर्गत तब्बल 214 महिला बचत गटांचे कार्य सुरू आहे. बेडग प्रभागातील झेप महिला प्रभाग संघाची सर्वसाधारण सभा सिद्धेश्वर मंगल कार्यालय, बेडग येथे नुकतीच पार पडली. या सभेसाठी 2000 महिला एकाच छताखाली एकत्र आल्या होत्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सरपंच उमेश पाटील, झेप प्रभाग संघाच्या अध्यक्षा मनीषा पवार, सचिव अनिता मरडे, कोषाध्यक्ष बिस्मिल्ला नदाफ, बापूसो बुरसे, मारुती माळी, शिवाजी खरात हे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान 2011 पासून सुरू आहे. सांगली जिल्ह्यात 2019 पासून संपूर्ण उमेद अभियानाचे काम महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी सुरू झाले. सुरुवातीच्या काळात महिला बचत गट बांधणीला पुरेसा प्रतिसाद मिळत नव्हता, पण आज या प्रभागात 214 बचत गटांचे कार्य सुरू असून 2200 महिला या प्रभागाशी जोडल्या आहेत. या गटाच्या माध्यमातून अनेक छोटे मोठे उद्योग उभारण्यात आले आहेत. शासकीय योजनेचा लाभ महिलांना मिळाला आहे. झेप महिला प्रभाग संघाच्या सर्वसाधारण सभेसाठी मोठ्या प्रमाणात बचत गटातील महिला उपस्थित होत्या. तसेच उमेद अंतर्गत समूह संसाधन व्यक्तींची गटबांधणी करण्यासाठी खूप मोठे योगदान आहे. त्यामध्ये बेडग प्रभागातील शोभाराणी निकम, सरस्वती चव्हाण, दीपाली जगताप, रेश्मा पवार, ज्योती शिंदे, शमशाद नदाफ, सुवर्णा आवळे, सरोजिनी बोरगावे, रुपाली जाधव, अश्विनी साबळे यांनी नियोजन करून सर्वसाधारण सभा अतिशय उत्स्फूर्त पार पाडली. मारुती माळी यांनी उद्योग व्यवसायाबाबत सर्व महिला बचत गटांना मार्गदर्शन केले. तसेच संध्या जगताप, गट विकास अधिकारी, पंचायत समिती मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली व या कार्यक्रमाचे नियोजन श्रीमती रेश्मा सातपुते, प्रभाग समन्वयक, प्रभाग बेडग येथील महिलांनी केले.